नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या भागामध्ये आपल्याला कोनासारखा दुसरा कोन काढायचा आहे, पण त्यामध्ये कोन मापकाचा वापर आपल्याला करायचा नाहीये, लक्षात घ्या. आता मी पहिला कोन काढतोय, कोन मापकाचा वापर करून काढतोय, बरोबर. समजा मी अगोदर पहिल्यांदा काय काढला, आता एक रे काढला, बरोबर. त्याला नाव दिलं BC. कोन मापक घेतलं, कोन मापक घेतल्यानंतर समजा त्याला 80 डिग्री घेतला आपण, किती घेतला, 80 डिग्रीवर मार्क केला. 80 डिग्री मार्क केल्यानंतर काय करायचं, पट्टीच्या साह्याने 80 अंशाचा कोन काढून घेतला, बरोबर. आता या ठिकाणी कितीचा झाला तो, 80 अंशाचा. आता कोन मापकाचा वापर आपल्याला करायचा नाहीये. मग पहिल्यांदा आता बघा, नीट लक्षात घ्या, कृतीकडे लक्ष द्या. पहिल्यांदा एरो काढून घेतला, म्हणजे किरण काढून घेतला, बरोबर. नाव दिलं त्याला आपण P आणि Q. आता 80 अंशाचा कोन काढायचा आहे, पण त्या ठिकाणी आपल्याला काय करायचंय, तर पहिला मुद्दा आता बघा, कोन मापकाचा वापर करायचा नाहीये. आता या ठिकाणी पहिल्यांदा काय करायचं, तर याला नाव कंप्लीट करूया आपण. हा कोन झाला ABC 80 अंशाचा. आता तसाच ABC आपल्याला काढायचा आहे. बघा आता पहिल्यांदा B वर काय करायचं, लोखंडी टोक ठेवायचं, एक कर्कडकमध्ये विशिष्ट अंतर घ्यायचं. अंतर न बदलता P वर लोखंडी टोक ठेवायचं आणि एक चाप मारून घ्यायचा आहे, जो चाप या PQ रेषेला क्रॉस होईल असा. आता त्यानंतर पुढं इथं जो BC वर चाप आलेला आहे त्याच्यावर लोखंडी टोक ठेवायचं. ह्या AB वर जिथं आहे तिथं काय करायचं, त्याला चाप मारून घ्यायचा. बघा पहिला जो चाप आहे त्या चापालाच क्रॉस होईल असा चाप मारायचा. अंतर न हलवता या PQ वर जिथं आपण चाप मारलाय तिथं आणायचा आणि या मगाशी जो चाप मारलेला आहे त्याला काय करायचा, क्रॉस मध्ये मारायचा. आणि मग पट्टी घ्यायची, पट्टीच्या साह्याने काय करायचं, तर एक रेष काढून घ्यायची.
या ठिकाणी काय झाला? PQR याला नाव दिलं. हा माप किती आहे? 80 अंशाचा आहे. आता मोजून बघूया आपण काढलेला कोन बरोबर आहे का, तर तो काढलेला कोन हा 80 अंशाचा आहे, म्हणजे कोनासारखा कोन काढलेला आहे. बघा अजूनही कृती लक्षात आली नसेल तर आपण दुसरा कोन बघूया. आपण आणखी एक कोन बघूया. एक कोन घेऊया. हे समजा घेतला आपण 120 अंशाचा कोन घेतला. कितीचा घेतला? 120. पट्टी घेतली, कृतीकडे लक्ष द्या. पट्टी घेतली, रे काढून घेतला, बरोबर. कोन मापक घेतला, किती सांगितला होता? 120 अंश. तुम्हाला मी सांगितलं याला नाव द्यायचं बी आणि सी. BC जो किरण आहे तो सी कड जो किरण आहे त्या किरणाच्या शून्यापासून मोजायचं. 120 अंशाला मार्क केलं. पट्टी घ्यायची, पट्टीच्या साह्याने बी पासून जो आपण 120 अंशाचं माप घेतलं होतं त्याला मार्क केलेला आहे 120 अंश. बघा आता नीट लक्षात घ्या. पुन्हा आता याच कोनासारखा कोन काढायचा आहे. बघा आता पहिल्यांदा काढून घेतला किरण. किरण काढल्यानंतर त्याला नाव दिलं BC. बघा आता काय केलं, कृती तीच आहे. काय केलं, बी वर लोखंडी टोक ठेवलं, कर्कटक आपलं टाईट केलं थोडस, कर्कटक मध्ये एक विशिष्ट अंतर घेतलं आणि चाप मारला, बरोबर. आता तेच हे कर्कटक न हलवता याच्यावर ठेवलं बी या बिंदूवर आणि तसाच एक चाप इथं मारला. काय अडचण आहे का? मग आता BC ला जिथं क्रॉस झालेला आहे तिथं आपण काय केलं, लोखंडी टोक ठेवलं. AB कड इकडं नाव राहिलं ए आपलं, तर ए नाव दिलं इथं. AB वर जिथं आपण चाप मारलेला होता तिथं सिस पेन्सिल आणायची, पेन्सिल आणायची आणि तिथं काय करायचं, क्रॉस मध्ये त्याला मारायचा आहे. तीच कृती इथं BC वर जिथं चाप आलाय तिथं करायची आणि इकडं क्रॉस मारायचा आहे. आलेल्या क्रॉसला काय करायचं, पट्टीच्या साह्याने या ठिकाणी काय करायचा, अँगल काढून घ्यायचा, म्हणजेच रेष काढून घ्यायची तिथं. या ठिकाणी तुमचा कोन तयार झाला.
120 अंशाचा. या ठिकाणी कोन मापकाचा वापर न करता कोनासारखा कोन काढणे ही कृती आपण आज पाहिलेली आहे. या कृतीचा तुम्ही वारंवार सराव करा. सरावाने कुठलीही गोष्ट शक्य होते. आलं का लक्षात सगळ्यांच्या? अजून असे वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.